शेतकरी खादीची गोणीच एकवीसशे रुपये जरी ना आता हे कांदे चहा दहा रुपयाला आहे.
अवघड परिस्थिती. सहा दहा रुपयाला.
मग आणि हे कांदे दहा रुपये नाही जाऊ राहिले, उपयोग काय त्याचा?
बरं
आत्महत्या करायची वेळ येईल आता.
मग आता काय करणार आहे? आत्महत्याच करावं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikjhade आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार आजचा आहे गुरुवार आणि सकाळचे वाजले आता जवळपास दहा. आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आज आजची पण स्थिर आवक आहे, सात साडेसात मध्ये आवक आहे नागांमध्ये. तर बाजारभाव परिस्थिती मित्रांनो आज कालच्यापेक्षा थोडीशी बदलली, म्हणजे बदलली म्हणजे थोडी कमी झाली. तर बाजारभाव किती कमी झालाय, काय बाजारभाव भेटतोय आजच्या सुपर क्वालिटीपासून तर लोएस्ट क्वालिटीपर्यंत काय बाजारभाव आहे सरासरी सगळे बाजार दाखवले आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आजची काय परिस्थिती, सरासरीची काय परिस्थिती, लोएस्ट हायेस्ट बाजारभाव काय ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज परत शेतकरी मित्रांची आपण व्यथा घेतली तर काय बोलताय शेतकरी जाणून घेऊ कांदा परिस्थिती आणि अजून किती कांदा शिल्लक आहे ते पण आपण व्हिडिओमध्ये दाखवले. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजून farmassetला जर फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याचे जे येणारे अपडेट आहे ते तुम्हाला वेळोवेळी पोहोचत जातील यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती. धन्यवाद. पिकअपमधील कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, साईज याची मीडियम साईजमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. कांदा दादा तुमचा गाव काय गेला हा? नऊशे छत्तीस. गोल्टा साईज मध्ये नऊशे छत्तीस रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टा. कुठले दादा? कातरणी. काय गेले माऊली?
बाराशे बावन्न.
बारा बावन्न. कुठला कांदा आहे?
कातर.
कातरणी. बाराशे बावन्न रुपये, साडे बाराशे. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे सगळे पंचावन्न प्लस. किती शिल्लक आहे दादा अजून?
आले आता आठ दिवसात आवून.
ठीक. काय भाव गेले काका आज?
बाराशे एक रुपये.
बारा एक गेला. कालच्या पेक्षा कमी गेला का जास्त गेला?
मग दोनशे रुपयाने कमी.
काल किती गेले होते?
चौदा एकवीस.
बरं ठीक आहे, आज बाराशे. काय गेले माऊली आज?
आज बारा एक्कावन्न.
बारा एक्कावन्न, साडे बाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय कालचा आजचा काही फरक आहे का?
काल दोनशे रुपये.
कालचा ना आजचा दोनशेच फरक पडला. बरं, किती राहिलं शिल्लक अजून कांदा?
आई चार पाच आहे.
बर
वाढलं गेलं पडून लगेच मार्केट.
गेले का? मग बर, कमी जास्त झालं. काय गेले माऊली?
बाराशे एकतीस.
बारा एकतीस रुपये. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे, बारा एकतीस रुपये. कातरणीच ना? काय गेले कदम साहेब?
बाराशे एकवीस.
बारा एक्क्याऐंशी रुपये. बारा एक्क्याऐंशी रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये गोळा माल आहे. काय कालचा ना आजचा कितीचा फरक आहे तरी? दोनशेचा फरक पडला. ठीक. किती शिल्लक अजून?
आहे दहा बारा.
ओके.
दोनशे रुपयांचे.
काय गेले दादा? हा पावणे बारा. हाच ना? ठीक आहे, पावणे बारा रुपये, अकरा पंच्याहत्तर. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अकरा पंच्याहत्तर रुपये. कुठले दादा कांदे?
दरसवाडी.
दरसवाडी. काय गेले दादा?
एक हजार सत्तर रुपये, अकराशेला तीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये एक हजार सत्तर. कालच्या पेक्षा कमी गेले का? किती गेले दादा?
लय कमी गेली, नऊशे नव्वद गेली. काय एवढा भारी कांदा.
नऊशे नव्वद रुपये आज आलाय मित्रांनो. थोडा मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये, नऊशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता. कालचा नाचचा थोडा फरक कांदा. कुठले दादा कांदा?
काल तर आता डायरेक्ट दीडशे ते दोनशे रुपयाचा फरक आहे.
दीडशे ते दोनशे रुपये.
हाच कांदा काल अं, कमीत कमी बाराशे रुपये आला होता.
हा ना,
आज तो कांदा हजार रुपये राहिला बघ.
बर. गाव कोणतं आपलं?
उर्दू.
नऊशे तीस रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, नऊशे तीस रुपये. कुठले दादा कांदे आपले? कोंडाने. काय बघले काका?
बाराशे बारा.
बाराशे बारा. क्वालिटी गोळा साईज मध्ये, पण क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय परिस्थिती काका आजची कालच्या पेक्षा?
डाऊन झाले दोनशे रुपये.
ठीक आहे, दोनशे डाऊन. गाव कोणतं आपलं? रायपूर. किती गेले हो दादा? शेतकरी नाही. काय गेले माऊली?
अकराशे साठ रुपया.
अकरा साठ.
बढिया, एक नंबर.
बर, बहुत बढिया. काय अकराशे साठ. किती नाही? बर, काय बघले?
एक हजार बहात्तर.
एक हजार बहात्तर रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो एक हजार बहात्तर रुपये गेले. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? उर्दू. काय गेले हो माऊली?
नऊशे सत्तर.
नऊशे सत्तर रुपये. गाव कोणतं आपलं?
कानमंडळ.
मीडियम साईज मध्ये नऊशे सत्तर रुपये. कान मंडळे. काय गेले हो दादा?
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तावीस रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो आपण मोठा मीडियम एक हजार सत्तावीस रुपये. कुठले दादा कांदे? कान मंडळी. काय गेले हो माऊली?
अकरा सत्तर.
अकराशे सत्तर रुपये. काय कालचा आजचा काही फरक आहे का?
मग दीडशे फरक.
कालचा आजचा ठीक.
तेराशे.
बर. काय गेले हो काका?
सांग रे काय गेली? आपले नाही
तुमचे नाही का? बर, कुठले तुम्ही?
कुठले आमचे व्हिडिओ या फक्त. आम्ही खरं आम्ही परिस्थिती काय आज वाईट आहे.
काय परिस्थिती आहे आजची कांदा मार्केट? कालच्या पेक्षा कमी गेला आज.
त्यापेक्षा शंभर दीडशे डाऊन आहे.
बरं ठीक. दादा किती काल किती गेले होते?
दादा तुम्ही गेलो. बारा नव्याण्णव. चौदा नव्याण्णव.
काल चौदा नव्याण्णव गेले, आज बारा दोनशे रुपयाचा फरक पडला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे, एक साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा आपला?
विखरणी.
ठीक.
कमी गेलो माऊली.
काल पंधराशे झाले, आज तेराशे झाले. मग
पंधराशे तर भागात नाही, पण काहीतरी मन समाधान करावं लागतं.
काल गेले होते बाबा बऱ्यापैकी.
आज काहीच नाही.
किती राहिले शिल्लक अजून कांदा?
अजून सात आठ गाड्या आहे चालू माल.
ठीक आहे, चालेल.
त्यांचं घ्या, द्या ना त्यांच्याकडे द्या ना.
अकरा नव्याण्णव. ठीक आहे, अकराशे नव्याण्णव रुपये झाला, बाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता. काल किती गेले होते? काल बारा ब्याऐंशी, आज अकरा नव्याण्णव. जवळपास शंभरचं शंभरचा फरक. कुठले दादा कांदे आपले? विखरणी. बर,
काय गेलं दादा, आज लय कमी गेले, अकरा पंचावन्न.
अकरा पंचावन्न गेले. ठीक आहे, हा अकराशे पंचावन्न रुपये गेला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा अकराशे पंचावन्न रुपये. काल होते काका?
काल होते.
काल काय गेला होता काल?
काल पंधराशे गेले.
ठीक, बाराशे झाले का? काल किती गेले होते?
काल चौदाशे.
काल चौदाशे, आज बाराशे रुपये मित्रांनो. दोनशे रुपयाचा फरक पडलाय सुपर कांद्यांमध्ये. क्वालिटी बघू शकता काथरणी.
किती गेला माऊली?
अकरा पंचावन्न.
अकरा पंचावन्न रुपये, एक हजार एकशे पंचावन्न. कुठले दादा?
वीस
काल काय गेला होता?
काल तेरा पण पंचवीस गेला.
तेराशे पंचवीस गेला. ठीक आहे, आज अकरा पंचावन्न. काय गेले हो दादा? एक हजार चार. बरं बरं.
सुधारला सुधारला बॉस.
हा ना, बरं आहे ना. काय वाटते परिस्थिती आज कालच्या पेक्षा आज? हा ना, अचानक ते पण काय करावं काय कळत नाही.
नाही, मला फोन आला रात्री डाऊन होणार
एवढं करू नाही तुम्ही, काही करू नाही राहिले.
काय भाव गेले?
नऊ ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. मित्रांनो, हजारला वीस रुपये कमी, नऊशे ऐंशी रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती दादा आज?
आज दीडशे दोनशे रुपये मार्केट.
दीडशे दोनशे कमी गेलं. काल किती गेला होता?
काल नव्हतो आम्ही.
पण कमीच गेला.
काल परवाच्या दिवशी आम्हाला बाराशे रुपये गेला होता.
बरं बरं, ठीक आहे.
म्हणजे दोनशेचा दोन विसापूर.
गाव कोणतं बोलले? ओके.
नऊशे.
नऊशे रुपये गेला मित्रांनो हा कांदा. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. नऊशे रुपये. कुठले दादा?
रांजणगाव.
रांजणगाव. हो गेले काके? अकराशे तीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अकराशे तीस रुपये झालाय. सगळा पन्नास प्लस साईज आहे. कुठले काका कांदे?
लासलगाव जवळ तळेगाव.
तळेगाव. बर, तुम्ही आले ना मग.
इकडे आला पाहिजे.
काय भाव गेले बोला?
अकराशे ऐंशी.
अकराशे ऐंशी. कुठला कांदा आहे आपला?
तळेगाव.
तळेगावचा कांदा आहे. काय परिस्थिती आहे आजची?
काय कांदे संपून गेले आता, भाव कमी.
परिस्थिती काय, तेराशे पावणे तेराशे चौदाशे जाईल.
हा ना, आज कमी गेला तोच कांदा.
हा, आज खूपच कमी गेला.
दोन तीन दिवस थोडा बदल झाला होता.
दोन दिवस चांगलं दाखवलं, परत जे ते
हा ना. किती राहिला शिल्लक अजून कांदा?
संपले कांदे आता, काय पुढे
हा ना, बरं. काय गेले दादा?
बाराशे.
बाराशे. कुठला कांदा आहे? तळेगावचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तळेगाव कोणतं दादा? किती गेले दादा?
नऊशे ऐंशी.
नऊ ऐंशी. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. नऊशे ऐंशी रुपये. कुठले दादा कांदे आपले? काल काल होते का तुम्ही तिकडे? कसं काय परिस्थिती कांद्याची? आवरले का आता? आहे अजून थोडे थोडे आहे. बर, नऊशे ऐंशी. बर, कुठला कांदा आहे आपला?
दोन गावांवर.
दोंडगाव. बरं, नऊशे त्रेपन्न. चारशे. बर,
पाचशे पंचवीस.
पाचशे पंचवीस गोल्टी.
हे आता एवढं घ्या.
कुठले दादा?
नऊ
मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. नऊशे एक्क्याऐंशी.
नऊशे एक्क्याऐंशी.
कुठला कांदा आहे आपला?
आष्टा.
तालुका साक्री, नंदुरबार.
नंदुरबार.
बरं, किती शिल्लक अजून किती कांदा तिकडे?
शेवटची एकच गाडी.
शेवट आहे. बर, काय गेली गोल्टी?
गोल्टी सातशे एक्केचाळीस.
सातशे एक्केचाळीस रुपये. मित्रांनो, एक साईज मध्ये सुपर क्वालिटी वाळलेली गोल्टी, कलर चांगला आहे. सातशे एक्केचाळीस रुपये. गाव कोणतं दादा? कातरणी.
बारा एक्कावन्न गेला आज. कालचा काय गेला होता?
कालचा पावणे तेरा.
काल पावणे तेरा गेला, आज बारा एकावन्न. पंचवीस तीस रुपयाचा फरक पडला.
कमी झाला.
शंभर रुपयानं मार्केट तुटेले माऊली आज, शंभर रुपये, शंभर रुपये.
बर, हा ना, कालच्या पेक्षा काय अचानक आवक तर आवक
नाही नाही, व्यापाऱ्याला माहिती त्यांच्या वर कमी गेले असेल, मग ते खाली कमी करत्या.
बस बस हा, हा, ते बरोबर.
ते काय आपल्या घरात थोडीच घालणार आहे.
ठीक. काय गेलो?
पावती पाहून घ्या म्हणजे कसं.
पावती दाखवा.
अकरा बत्तीस रुपये.
अकराशे बत्तीस रुपये. ठीक आहे, हा अकराशे बत्तीस रुपये आला मित्रांनो. मीडियम मिक्स याच्यामध्ये अकरा बत्तीस.
चौदा होईल आता.
कोणता हा?
काल साडे चौदा होईल.
आज अकरा बत्तीस.
अकरा बत्तीस आहे.
दोनशे तुटलंच बघ जवळपास. काय गेले दादा?
बारा पंचेचाळीस.
बारा पंचेचाळीस. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांदे सगळ्याच पंचावन्न साठ प्लस साईज आहे.
काल चौदा सत्तर जायला.
काल चौदा सत्तर होता, आज बारा पंचेचाळीस. ठीक आहे. का तर नाही का?
कातरणी.
काय गेले माऊली?
बाराशे सहा रुपये.
बाराशे सहा. बारा सहा झाला. क्वालिटी बघू शकता. कातरणीच का? काल काय गेले होते?
काल साडे तेरा झाले.
काय गेले दादा आज?
एक हजार एकाहत्तर.
एक हजार एकाहत्तर रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, एक हजार एकाहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
कातर नाही.
कातरणी. नऊशे साठ. कातरणी. काल होते की नाही?
हा.
काल काय गेले?
काल साडे अकराशे.
बर, काय भाव गेले दादा आपले?
बारा एकोणचाळीस.
बाराशे एकोणचाळीस. कुठले कांदे आपले?
कातरणी.
कातरणी. ठीक आहे, बारा एकोणचाळीस रुपये. किती राहिले भाऊ शिल्लक अजून?
काही नाही, पाच सहा गाड्या भरतील अजून.
म्हणजे दहा आठ पंधरा दिवस अजून.
हा, आठ पंधरा.
काय गेले होते काल?
काल तेरा पंचावन्न जायला होते.
काल तेरा पंचावन्न. बर, काय भाव गेले दादा? साडेबारा. कुठला कांदा? कातरणी. साडेबाराशे रुपये. ठीक. अकराशे एकसष्ट. काल चौदाशे वीस जाईल, आज अकरा एकसष्ट गेला. अवघड परिस्थिती,
असं असलं शेतकरी खादीची गोणीच एकवीसशे रुपये झाली ना. आता हे कांदे सहा दहा रुपयाला आहे.
अवघड परिस्थिती. सहा दहा रुपयाला.
मग आणि हे कांदे दहा रुपये नाही जाऊ राहिले.
बरोबर.
उपयोग काय त्याचा?
आत्महत्या करून त्याची मग भावने वाढ.
आत्महत्या करायची वेळ येईल आता.
मग आता काय करणार आहे? आत्महत्याच करावं लागणार आहे. असं असं झालं तर बोला ना तुम्ही, इकडंच बोला ना.
मागं आले नाही तुम्ही, व्हिडिओ काढायला आले नाही.
ए, बोल.
बोलायची अपेक्षा ठेवली नाही तुम्ही.
बर, हा बोला. सातशे रुपये.
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, नऊ सव्वा नऊशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? किती राहिले शिल्लक अजून तिकडे? अजून आहे. बर, नऊ त्रेपन्न, नऊशे त्रेपन्न रुपये. कुठला कांदा आहे भाऊ? वडाळी. बर, काय गेले हो माऊली? नऊशे साठ रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले शेतकरी? वडाळीचे. किती कांदा अजून
कांदा पाच सहा ट्रॅक्टर आहे.
आहे? पण भाव तर काय मजाच राहील नाही भाव तर. काय गेली दादा गुलटी? नऊशे चार रुपये गोल्टा, राधिका ट्रेडर्स. कुठले दादा?